गेल्या काही दिवसांपासून ज्या प्रकरणाने महाराष्ट्र ढवळून निघाला आहे ते सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण एका नव्या वळणावर येऊन ठेपलं आहे. देशमुखांना मारहाण करताना नराधमांनी काढलेले व्हिडिओ आणि फोटो आता समोर आले आहेत. घटना घडतेवेळी ज्या फोनमध्ये संपूर्ण प्रकार शूट केला होता ते फोन पोलिसांनी रिकव्हर केले आहेत. त्या व्हिडिओ आणि फोटोमध्ये नेमकं काय आहे हेच आपण पाहणार आहोत. आत्ता आपण संतोष देशमुख यांची हत्या करतानाचे समोर आलेले 15 व्हिडिओ आणि 8 फोटोंचे सविस्तर विश्लेषण समजून घेणार आहोत. व्हिडिओ फाईल क्रमांक 2024 12 9 154 453 या व्हिडिओमध्ये 5 व्यक्ती हातात पांढऱ्या रंगाचा पाईप, वायर आणि लाथाबुक्क्याने संतोष देशमुखांना शिवीगाळ करून मारहाण करताना दिसत आहेत. व्हिडिओ फाईल क्रमांक 2024 12 9 154 608 या व्हिडिओमध्ये 5 व्यक्ती संतोष देशमुखांना पांढऱ्या रंगाचा पाईप, वायर, लाथाबुक्क्याने संतोष देशमुखांना शिवीगाळ करून मारहाण करताना दिसत आहेत. तर तपकिरी रंगाचा पाईप संतोष देशमुखांच्या पाठीजवळ पडलेला दिसत आहे. या व्हिडिओत काळा टी शर्ट घातलेला व्यक्ती देशमुखांचे पॅन्ट काढताना दिसत आहे. व्हिडिओ फाईल क्रमांक 2024 12 9 154 723 या व्हिडिओमध्ये काळ्या रंगाचा जॅकेट, टी शर्ट, निळ्या रंगाची जीन्स घातलेला व्यक्ती बुटाच्या लाथेने संतोष देशमुखांना शिवीगाळ करून मारहाण करत आहे. तर गळ्यात मफलर, अंगात चौकोटी डिझाईनचा फिकट शर्ट, निळ्या रंगाची पॅन्ट घातलेला इस्मत हातात वायर घेऊन देशमुखांना मारहाण करताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला संबंधित चार्जशीटमधील कोणतेच फोटो दाखवू शकत नाही. त्याचं कारण म्हणजे बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी प्रेस नोटद्वारे जनतेला एक आवाहन केलं आहे. मसाजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरणात गुन्हे अन्वेषण विभाग यांनी माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं आहे. दिनांक 3 मार्च 2025 रोजी तपासाचा भाग असलेले काही फोटो TV चॅनलवर तसेच समाज माध्यमांवर व्हायरल झाले आहेत. सदरील फोटो हे मन विचलित करणारे आहेत. त्यामुळे व्हायरल फोटोंवर समाज माध्यमांवर जनतेच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. सदर प्रकरण हे आता न्यायप्रविष्ट असून सदर फोटो हे न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे. त्यामुळे जनतेने कायदा हातात घेऊ नये असे आवाहन पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉवत यांनी केलं आहे. आत्ता आपण पुन्हा आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया. व्हिडिओ फाईल क्रमांक 2024 12 9 154 937 या व्हिडिओमध्ये गळ्यात मफलर, अंगात चौकोटी डिझाईनचा शर्ट व निळी रंगाची पॅन्ट घातलेला व्यक्ती देशमुखांना शिवेगाळ करून लवचिक पाईपने मारहाण करत आहे. तर अंगात गडद विटकरी रंगाचा शर्ट घातलेला व्यक्ती मोबाईलमध्ये शूटिंग करत आहे. या व्हिडिओच्या शेवटी काळा शर्ट व कानटोपी घातलेला व्यक्ती दिसत आहे, ज्याचं नाव महेश केदारी असल्याचं निष्पन्न झालं आहे. व्हिडिओ फाईल क्रमांक 2024 12 9 155 217 या व्हिडिओमध्ये गळ्यात मफलर, अंगात चौकोटी डिझाईनचा शर्ट व निळी रंगाची पॅन्ट घातलेला व्यक्ती देशमुखांच्या कॉलरला पकडून उठवून बसवताना दिसत आहे. व्हिडिओ फाईल क्रमांक 2024 12 9 155 321 या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीच्या हातात तपकिरी रंगाचा पाईप आहे, तर दुसरा व्यक्ती मोबाईलवर शूटिंग करतोय. तर ज्यांना मारहाण झाली ते संतोष देशमुखही या व्हिडिओत दिसत आहेत.
व्हिडिओ फाईल क्रमांक 2024 12 9 155 406 या व्हिडिओमध्ये तोंडावर आणि शरीराच्या इतर ठिकाणी जखमा असलेल्या संतोष देशमुखांना अंगात चौकोटी डिझाईनचा शर्ट व निळी पॅन्ट घातलेला व्यक्ती तपकिरी रंगाच्या पाईपने मारहाण करतोय, तर दुसऱ्या व्यक्तीचा मोबाईलमध्ये शूटिंग करतानाचा हात दिसतोय. व्हिडिओ फाईल क्रमांक 2024 12 9 155 427 या व्हिडिओमध्ये चौकोटी डिझाईनचा शर्ट व निळी पॅन्ट घातलेला व्यक्ती तपकिरी रंगाच्या लवचिक पाईपने मारहाण करत संतोष देशमुखांना जबरदस्तीने काहीतरी विचारत असल्याचं दिसतंय. व्हिडिओ फाईल क्रमांक 2024 12 9 155 433 या व्हिडिओमध्ये संतोष देशमुखांना जबरदस्तीने सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं म्हणायला लावून काळा टी शर्ट व ग्रे कलरचे जीन पॅन्ट घातलेला इसम जखमीच्या तोंडात उभ्याने लघवी करताना दिसत आहे. व्हिडिओ फाईल क्रमांक 2024 12 9 155 835 या व्हिडिओमध्ये संतोष देशमुखांचे कपडे काढून अंडरवेअरवर बसवून त्यांच्या पाठीवर एक व्यक्ती लवचिक पाईपने मारहाण करतोय, तर दुसरा व्यक्ती शूटिंग करताना दिसत आहे. व्हिडिओ फाईल क्रमांक 2024 12 9 155 850 या व्हिडिओमध्ये अंगावर कपडे नसलेल्या संतोष देशमुखांचे व्यक्ती शूटिंग करणारा व्यक्ती दिसत आहे. व्हिडिओ फाईल क्रमांक 2024 12 9 155 905 या व्हिडिओमध्ये अंगावर कपडे नसलेल्या संतोष देशमुखांचे केस ओढून त्यांना जबरदस्तीने फोनमध्ये पाहून काहीतरी बोलण्यास जबरदस्ती केली जात आहे. व्हिडिओ फाईल क्रमांक 2024 12 9 173 219 या व्हिडिओमध्ये अंगावरचे कपडे काढून संतोष देशमुखांना काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओजवळ उताने झोपवल्याचे दिसत आहे, तर गडद विटकरी रंगाचा शर्ट, क्रीम कलरची पॅन्ट जिच्यावर रक्ताचे डाग आहेत असा व्यक्ती शेजारी उभा असलेला दिसतोय. व्हिडिओ फाईल क्रमांक 2024 12 9 173 411 या व्हिडिओमध्ये गडद विटकरी रंगाचा शर्ट घातलेला व्यक्ती संतोष देशमुखांना शर्ट घालण्याकरता उठून बसवताना दिसत आहे, तर देशमुखांचे फाटलेले व रक्ताचे डाग असलेले बनियन फेकून देताना दिसत आहे. या 15 व्हिडिओच्या विश्लेषणानंतर समोर आलेल्या फोटोंवरही नजर टाकणार आहोत. इमेज फाईल क्रमांक 2024 12 9 154 951 1 या फोटोमध्ये संतोष देशमुख जखमी अवस्थेत दिसत आहेत. इमेज फाईल क्रमांक 2024 12 9 154 953 31 या फोटोमध्ये चौकटी डिझाईनचा शर्ट व निळी पॅन्ट घातलेला व्यक्ती हातात वायर घेऊन उभा असलेला दिसतोय. इमेज फाईल क्रमांक 2024 12 9 173 126 या फोटोमध्ये अंगावर कपडे नसलेल्या स्थितीत संतोष देशमुखांना स्कॉर्पिओजवळ पाठमोरा करून बसवलेले दिसतंय, तर पाठीवर अनेक काळसर लालसर रंगाचे व्रण दिसत आहेत. इमेज फाईल क्रमांक 2024 12 9 173 141 या फोटोमध्ये संतोष देशमुखांना काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओजवळ विना कपडे बसवलेले दिसत आहे, तर दोनही पायावर गुडघ्याच्या खालील बाजूस रक्ताचे ओघळ तळपायापर्यंत असल्याचं दिसत आहे. इमेज फाईल क्रमांक 2024 12 9 173 155 या फोटोमध्ये संतोष देशमुखांना स्कॉर्पिओच्या टायरजवळ उघडं झोपवल्याचं दिसत आहे. त्यांच्या नाकातोंडातून रक्त असल्याचं दिसत आहे.
इमेज फाईल क्रमांक 2024-12-9 173 32 1 या फोटोमध्ये संतोष देशमुखांना स्कॉर्पिओच्या टायरजवळ उघडे झोपवताना बाजूला गडद विटकरी रंगाचा शर्ट घातलेला व्यक्ती, त्याच्या पांटेवर रक्ताचे डाग असल्याचं दिसतंय. या घटनेची गंभीरता, हल्लेखोरांची हैवानियत तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि आपल्या महाराष्ट्रात बीडमध्ये किती गंभीर प्रमाणात गुन्हेगारीची पायामुळे पसरलेली आहेत याचा अंदाज तुम्हाला यावा म्हणून आम्ही हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणत आहोत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात कृष्ण आंधळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे, सिद्धार्थ सोनवणे, सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि मुख्य आरोपींच्या यादीत वाल्मिक कराडचंही नाव जोडण्यात आले. निर्दयी हल्लेखोरांनी ज्या प्रकारे हल्ला केला त्याचे व्हिडिओ पाहून अख्खा महाराष्ट्र हळहळून उठलाय हे नक्की.